Raj Uddhav ठाकरेंच्या खांद्यावर कुणाचा झेंडा? मशालवाल्या उद्धव ठाकरेंचं कुणाला मतदान?
माझं मत तुला मिळणार आहे.
इंजनवाले राज ठाकरे दाबणार कुणाचं बटण? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे maharashtra चं राजकारण गाजवणारे चुलत बंधू. एक शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख तर दुसरे maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जन्माला घातलेला शिवसेना पक्ष वारसा हक्कानं उद्धव ठाकरेंकडे आला. एकनाथ शिंदेंच्या बंडामुळे एका शिवसेनेचे दोन पक्ष झाले. शिवसेनेचा धनुष्यबाण शिंदेंकडे गेला तर ठाकरेंच्या हाती मशाल आली.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, धगधगत्या मशाली आज सुद्धा माझ्यासोबत आहेत.
दुसरीकडे शिवसेनेला जय maharashtra केल्यानंतर राज ठाकरेंनी स्वतःचा maharashtra नवनिर्माण सेना हा नवा राजकीय पक्ष रुजवला. इंजिन ही मनसेची निशाणी.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हे रेल्वे इंजिन आहे ना, हे तुमच्या कष्टाने कमवलेलं चिन्ह आहे.
मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या वेळी या दोघाही ठाकरे बंधूंची विचित्र राजकीय कोंडी होणार आहे. कारण त्यांचं पक्ष आणि चिन्ह वेगळं आणि मतदान दुसऱ्यालाच करण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. उद्धव ठाकरेंचा मातोश्री बंगला उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात येतो. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड इथून महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. त्यामुळे उद्धव, रश्मी, आदित्य आणि तेजस हे ठाकरे कुटुंब यंदा हाताला साथ देणार आहे. वर्षा गायकवाडांनी ठाकरेंची भेट घेतली तेव्हा खुद्द ठाकरेंनीच ही ग्वाही दिली.
तो वर्षाताई मुंबईचे अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे ती कुठूनही लढू शकते आणि कुठूनही जिंकू शकते. आणि हा तर आता माझा घरात घरचा मतदारसंघ आहे. वर्षाताई एक मिनिट, माझं मत तुला मिळणार आहे.
राज ठाकरेंची ही अवस्था काही वेगळी नाहीये. राज ठाकरेंचा शिवतीर्थ बंगला दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात येतो. इथून विद्यमान खासदार राहुल शेवाळे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत.
बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे दोन हजार चार नंतर पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीत राज, शर्मिला, अमित असे ठाकरे कुटुंब चक्क धनुष्यबाणाला मतदान करणार आहे.
महायुती आणि महाविकास आघाडी अशी maharashtra त राजकीय भेळ झाली. नक्की कुणाला मतदान करायचं या विचारानं सामान्य मतदार पुरता गोंधळून गेलाय. तर दुसरीकडे ठाकरेंसारख्या बड्या राजकीय नेत्याची ही अवस्था कुणाच्या खांद्यावर कुणाचा झेंडा अशी झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.